माढा मतदारसंघामध्ये अभिजीत पाटील यांनी निर्णायक असं लीड घेतलेलं आहे. 27व्या फेरी अखेर अभिजीत पाटील यांना 27,400चं लीड मिळालेलं आहे आणि आता राहिलेल्या ज्या काही दोन फेऱ्या आहेत, दोन तीन फेऱ्या आहेत, त्यामध्ये हे लीड कव्हर होण्याची शक्यता अजिबात नसल्यामुळं खरं तर अभिजीत पाटील यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे आणि कार्यकर्त्यांनी आता गुलालाची उधळण चालू केलेली आहे, जल्लोष करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर या मतदारसंघामध्ये अभिजीत पाटील आणि रणजित शिंदे यांच्यामध्ये लढत झालेली होती आणि असा बऱ्याच जणांचा अंदाज होता की अभिजीत पाटील हे निवडून येतील, परंतु एक थोड्या मताने, थोड्या आघाडीनं निवडून येतील, परंतु 27व्या फेरी अखेर जर 27,000चा लीड असेल तर हे लीड आता निर्णायक वळणावर आहे आणि अभिजीत पाटील यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.